पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. Hotel Jadhav Wada special. Special Seekh kebab, Banjar kebab, paplet fry, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Seekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन.
धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी सोलापूर जिल्ह्यात लक्ष घातलं आहे. उत्तमराव जानकर आणि माझं ठरलं असल्याचं जयंत पाटील यांनी सांगितल्यानंतर फडणवीसांनी तातडीने जानकर यांना नागपूरला बोलावून घेतलं. दोघांमध्ये एक तास बैठक झाली. त्याबद्दल जानकर यांनी माहिती दिली. देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर उत्तमराव जानकर म्हणाले की निश्चितपणाने माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा विषय होता. त्या मतदारसंघाच्या संदर्भाने आम्ही फडणवीसांना भेटायला नागपूरमध्ये आलेलो आहोत. फडणवीस यांच्यासोबत आमची एक तास बैठक झाली. बैठक घेऊन निर्णय जाहीर करू. या बैठकीत आमचे काय मुद्दे होते, अडचणी होत्या, त्यावर सविस्तरपणाने चर्चा झाली. त्यामध्ये सकारात्मक चर्चा या ठिकाणी झालेली आहे. आजच आम्ही काही प्रमुख नेते मंडळी संध्याकाळी सात वाजता बसून बैठकीत निर्णय घेऊ. जानकर पुढे म्हणाले की ज्या ज्या गोष्टींची या ठिकाणी चर्चा झाली, विश्लेषण झाले, त्या आमच्या कार्यकर्त्यांसमोर मांडून बैठकीत सकारात्मक निर्णय घेऊ. राम सातपुतेंना तिकीट दिल्यामुळे तुमची नाराजी होती, तुमची नाराजी दूर झाली का? त्यावर उत्तमराव जानकर म्हणाले, नाही, आता तिकिटाचा विषय संपून गेला, परंतु इतर ज्या काही विषय घडामोडी होत्या, गेल्या दहा वर्षांमधील अनेक अडचणी होत्या, अनेक विषय होते, आमच्या बऱ्याचशा तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या ज्या ज्या अडचणी होत्या त्या देवेंद्रजींसमोर मांडल्या आहेत. महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करणार का? त्यावर जानकर म्हणाले, नाही, आम्ही आज बैठक घेत आहोत. सोलापूर माळशिरस येथील बैठकीत आमचा निर्णय होईल.